तर मित्रांनो, आपण सोलापूर जिल्ह्यात तर आपण चिखली या गावात आलेलो आहोत. तर आज आपण टमाट्याविषयी संपूर्ण माहिती देणार आहोत. टमाट्याची लागवड कशी केली पाहिजे, टमाट्याची हार्वेस्टिंग कशी असते, टमाट्याची मार्केटिंग कशी असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर आता अशा ढगाळ वातावरणात, पावसाळ्याच्या वातावरणात संरक्षण कसं केलं पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम माझ्या चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आपला ब्लॉग. तर आज आपल्यावर ओंकार शिंदे आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं थोडक्यात माहिती द्या.
माझं नाव ओंकार शिंदे, राहणार चिखली.
बर,
मी सध्या आता BSc second इयरला आहे आणि शिक्षण बघत बघत मी घरी वडिलांना शेतीत मदत करतो.
हां, बर. तर आता सर्वप्रथम विचारायचं म्हणलं तर आता भरपूर फळभाज्या आहेत, मग तुम्ही टमाट्याची लागवड करण्याचा कशा पाय निर्णय घेतला?
कारण की आतापर्यंत आपण ह्या सीझनमध्ये टमाटर करतो आणि आतापर्यंत आपल्याला या सीझनमध्ये कधी लॉस झालेला नाही.
बर,
प्रत्येक वर्षी प्रॉफिटमध्ये तर प्रत्येक वर्षी आपलं प्लॉट असतेच.
प्रत्येक वर्षी म्हणजे तुम्ही टमाट्याची लागवड करता आणि त्यातून तुम्हाला प्रॉफिट 100% भेटतो.
हां, 100% भेटतं.
आता सर्वात प्रथम म्हणजे विचारायचं झालं तर आता एखाद्या शेतकऱ्याला टमाट्याची लागवड करायची म्हणलं तर त्यांनी जमीन कशी असली पाहिजे?
जमीन म्हणजे लय काळसर पण नगन, लय मुरमाड पण नगन, मीडियम पाहिजे, मीडियम पाहिजे.
मीडियम असली पाहिजे. आणि टमाटे लावताना सर्वात पहिला त्याला कुठला बेसल डोस असतो का?
बेसल डोस असतो की बेसल डोस जसं की पोटॅश, थिमीट आणि 10-26 असं लिंबोळी पेंड एक आहे.
त्यात कोणकोणते खते असतात? बर,
हां, हे बी वरखतमधून झालं. आणि शेणखत आम्ही जेवढं जास्त होईल तेवढं जास्त शेणखत टाकलेलं आहे.
शेणखत म्हणजे जास्त परिणाम करतो का शेणखत ह्याला?
हां, शेणखत
बर, आता झाडं लावताना पहिला आता समजा तुम्ही झाडं लागवड करताना आता शेणखत इथे टाकलं, त्यानंतर तुमची पुढची प्रोसेसिंग काय असते?
प्रोसेसिंग म्हणजे आम्ही बेडवर यावर्षी केलेला आहे,
बर, पूर्ण ही मल्चिंग केलेली आहे.
मल्चिंग केलेलं आहे.
मल्चिंग मित्रांनो बघू शकता तुम्ही, यांनी मल्चिंग केलेलं आहे. तर आता मल्चिंग करताना म्हणजे ट्रॅक्टरने तुम्ही डायरेक्ट मल्चिंग लावलेलं आहे, यंत्राने लावलेलं आहे का?
हां, नाही नाही, घरच्या घरी केलेलं आहे आम्ही.
घरच्या घरी संपूर्ण केलेलं आहे.
हां,
आणि पाणी नियोजन कसं केलेलं आहे याला?
पाण्याचे नियोजन मल्चिंगच्या आतून एक ड्रीप टाकलेला आहे, इनलाईन इनलाईन.
ड्रिप टाकलेले आहे आत. दाखवा बरं एकदा ड्रिप. बरोबर मध्यभागी टाकलेलं आहे का?
हो, असं ड्रीप आहे. हां, मधोमध
हे अशी मित्रांनो मधोमध ही कुठले ड्रिप इनलाईन आहे का?
इनलाईन आहे. हां,
अजून ह्यातून तुम्ही खतं वगैरे सोडता हो?
खत वगैरे सोडतो.
बरं, आता याला म्हणजे टमाट्याला पाणी जास्त लागतं कमी लागतं?
पाणी जास्त म्हणजे जे सेटिंगपर्यंत फक्त पाणी जास्त लागते. परत एक दिवसाला तुम्ही फक्त अर्धा एक तास सोडले तरी चालतंय.
बर बर, आता रोपं लावताना ही निवड कुठल्या रोपाची केलेली आहे?
हां,
नाव काय आहे व्हरायटीचं?
निवड म्हणजे आता 2048 म्हणून आहे, 2048.
ही 2048 रोपाची व्हरायटी.
हां,
बर, आता लावताना सुरुवातीला डायरेक्ट त्याला कसं लावायचं म्हणजे मल्चिंगवर?
कसं म्हणजे मल्चिंग हातरल्यावर आम्ही 1-2 दिवसांनी मल्चिंगला होल पाडून मग त्यात लावलेलं.
बर, 1-2 दिवसाचा कालावधी कशा पाय घेतला जातो?
हां, कारण की मल्चिंगच्या आतमध्ये जो बॅक्टेरिया आहे तो आतल्या आतच मरून जातो. हां हां, जेवढं मल्चिंगवरून ऊन पडेल तेवढं आतलं बॅक्टेरिया मरून जाते.
मरून जायला पाहिजे त्यासाठी केलेला आहे. बर, चांगला आहे.
आता टमाट्याची लागवड करताना म्हणजे लागवडीचं अंतर किती ठेवलं पाहिजे?
लागवडीचे अंतर म्हणजे टमाट्याचं कसं आहे, प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या मनावर असतंय.
बर.
आपण कसं आहे, आपलं 3 प्लॉट असल्यामुळे आपण ट्रॅक्टरच्या हिशोबावर सगळं केलं आहे आता.
बर, आता हे दोन्ही वळीतलं अंतर किती आहे आणि दोन्ही झाडातलं अंतर किती आहे?
हां, असं 9 फूट आहे. आता अंतर आपण 1.25 फुटावर 2 रोप लावलेले, बघू शकता तुम्ही, 1.25 फुटावर 2 रोप लावलेले आहेत.
हां, 1.25 फुटावर 2 रोपं.
हां,
2 रोपं लावण्याचं कारण काय असतं? एक रोप लावलं तर काय होईल?
कारण की आपलं 2 लाईनमधलं अंतर जास्त असल्यामुळे आपण 1.25 फुटावर 2 लावलेलं आहेत आवरेजसाठी.
2 लागवड केली आवरेजसाठी.
हां,
बर, आता एका एकर तुमचे किती रोपं बसले?
आपलं बघा की आता एका एकरात अंतर जास्त असल्यामुळे आपलं फक्त आता 6,000 बसलेलं आहे.
6,000 रोपं बसले.
हां,
असं तुमचं किती एकर आहे टमाटे?
आपलं 3.5 एकर प्लॉट, 3.5 एकर आपली टमाटे आहेत यावर्षी.
बर, 3.5 एकरात आता तुम्ही म्हणजे कशी लागवड केली?
हां,
3.5 ह्याच प्रमाणे आहे का वेगळं काय आहे
नाही, आपले 3 टप्पा आहेत, स्टेप बाय स्टेप एक 15-20 दिवसाचा गॅप आहे 3 प्लॉटमध्ये, प्रत्येक प्लॉटमध्ये.
प्रत्येक प्लॉटमध्ये? बर, तसं ठेवण्याचं कारण काय आहे?
कारण की प्रत्येक शेतकरी काय करतंय की लावलं म्हणजे सगळं एकदमच लावतंय, 3-4 एकर काय त्यांचं लावायचं असेल तेवढं.
हां हां
आणि आपण कसं केलं यावर्षी स्टेप बाय स्टेप, कारण की ह्यात नाही तर त्यात दोघांपैकी कुठल्या तर सापडावं म्हणून त्यात सापडतं.
हां, म्हणजे ह्यात भाव नाही गावला तर त्यात तर भाव गावला पाहिजे.
हां
तर मित्रांनो, ह्याची बी काळजी घ्या तुम्ही. म्हणजे शेतकऱ्यांनी काय करतो की एकदम 3 एकर लावायचा प्रयत्न करतो, त्यातून त्याला उत्पन्न नाही भेटत, मग ते निराश होतो. त्यापेक्षा ह्यांनी जसं कसं केलेलं आहे की आता एक एक एकराचा प्लॉटमध्ये 20-20 दिवसाचा 25-25 दिवसाचा अंतर ठेवलेला आहे. तसं जरी तुम्ही केला तर तुम्हाला भरघोस उत्पन्न भेटणार आहे. आता टमाट्याची लागवड तर केली आपण, पण टमाट्याच्या लागवडीनंतर आता समजा ही बांधणी कुठल्या स्टेजमध्ये केली पाहिजे?
हां, स्टेज म्हणजे जेव्हा आपलं टमाटा आहे ना या स्टेजमध्ये येईल का तेव्हा बांधायला चालू करावं लागतंय, सुपारी एवढा असताना.
हां, म्हणजे बारका जेव्हा सुपारी एवढा असताना याला बांधणी केली पाहिजे.
हां,
आणि बांधणी करताना म्हणजे मेन काळजी कशाची घेतली पाहिजे?
मेन काळजी अशी की घ्यायची की जेवढं आपण बांधणे लवकर करेल तेवढं सेटिंग जास्त राहते टमाट्या झाडाला, गळ होत नाही लय.
बर, आणि सगळ्यात पहिलं म्हणजे विचारा झालं तर सेटिंग होण्यासाठी कोणकोणते स्प्रे घेतले पाहिजे?
स्प्रे म्हणजे ड्रीपमधून सोडावं लागतं टमाट्याला जास्त, जसं की 13-0 45 60-20.
बर, आता भरपूर शेतकऱ्याची वरड काय असते की बाबा असं ढगाळ वातावरणात करप्याने पानं जळून जातात, टमाटीला नुकसान होतं, त्याच्यावर काय इलाज आहे?
हां, ती करपा येण्याचं कारण म्हणजे पाणी प्लॉटला पाणी कमी जास्त झाली करपा अटॅक करतोय.
बर, त्याच्यावर इलाजसाठी कोणकोणते स्प्रे घेतले पाहिजे?
हां, आम्ही बघा की आतापर्यंत करप्यासाठी ब्लू कॉपर टिपटोच्या पुड्या मिळून मस्त मिळते त्या, ते घेत आहे. आणि आपलं लय काय नाही, फक्त आळीचं एवढंच हात घ्यावं लागतं.
बर, आळीज आहेत.
हां, या दिवसा आबाळ आले की आळीचा हात घ्यावाच लागतोय.
बर बर, आता मागं स्प्रे तर चालू आहे, ते कशा पाय चालू आहे आता?
हां,
ते
ते आपल्या प्लॉट थांबायसाठी चालू आहे, प्लॉट स्टॉपिंग चालू आहे.
स्टॉपिंगसाठी चालू आहे. बर, आता हे तर सगळं झालंच, पण आता टमाट्याची साईज आता समजा एवढी साईज झाली, मग कुठल्या साईजला टमाटे आपलं काढायला कळणार आपल्याला?
हां, काढायला करणार म्हणजे आपण आज पालवणीला आपलं टमाट्याचं गरसत आहे का, गरसलं की समजायचं एक 4-5 दिवसात आपलं प्लॉट येणार आहे काढायला.
हां, काढायला येणार आहे.
हां,
बर, तर आता टमाट्याला रोग कोणकोणते येतात?
रोग जसं की करप्या, नागाळी, काळी आळी एवढंच असतं याला, काय दुसरे फक्त थ्रिप्स, बाकीचं काय हात नाही, जास्त नाही रोग याला.
बर,
जसं की बघू शकता तुम्ही बघा इथं ही नागाळी आणि वर करप्याचा अटॅक झाला आहे, म्हणजे हे झाड गेलंच पूर्ण, संपलेलं आहे.
झाड पूर्ण संपलेलं आहे म्हणायचं. मग ह्याच्यावर इलाज म्हणून काय आहे का फवारण्या?
इलाज म्हणजे लवकरात लवकर जेवढी फवारणी करेल तेवढं जास्त बरं आहे याला.
बरं, म्हणजे याला फवारण्या.
जसं की Lip guard.
तर आता ही प्लॉट हार्वेस्टिंगला किती दिवसात येईल?
जसं की आपला ही पहिला प्लॉट आहे, आपल्या पहिल्या प्लॉटला अजून कमीत कमी 20 ते 25 दिवस लागते.
बरं, अजून ह्याला 20 ते 25 दिवस हार्वेस्टिंगला लागणार.
हां हां हां.
त्यानंतर किती दिवस चालतो प्लॉट?
प्लॉट जसं की जेवढं आपण सांभाळेल
हां,
जेवढं सांभाळेल तेवढं प्लॉट चालतं आणि मल्चिंगवर असल्यामुळं प्लॉट थकत नाही लवकर, जास्त दिवस चालतं.
म्हणजे जास्त दिवस चालतो. म्हणजे आता समजा आता एक कधीची लागवड आहे?
लागवड आपली बघा की करेक्ट आता 2 महिने झालेत.
2 महिने झाले.
हां,
2 महिने झाले, किती दिवस चालतोय?
अजून 3 महिने प्लॉट चालू शकतो आपला.
3 महिने.
हां, 5 ते 6 महिने.
म्हणजे साधारणपणे टमाट्याची 5 ते 6 महिने चालतात.
हां,
आता एक प्लॉट आहे, अशा प्रमाणे तुम्ही म्हणल्याप्रमाणे अजून 2 प्लॉट आहे, तिकडे बी जाऊ आपण.
अजून 2 प्लॉट आहेत.
तर टमाटे हार्वेस्टिंगला आले नंतर परत म्हणजे याला कसं काय फवारण्या असतात का अजून?
हो, फवारणी असतात की, कारण की खाली तोडल जेवढं हार्वेस्टिंग होईल तेवढंच आपलं वर सेटिंग होत जात आहे.
बर,
हां,
तर आता आपलं हार्वेस्टिंगपर्यंत तर झालं सगळं, पण आता याला खर्च किती येतो?
खर्च जसं की आपल्या तारा आणि काट्या आपल्या घरचं असल्यामुळं त्यांचा तर खर्च आपला वाचलेला आहे.
बर
आणि खर्च म्हणजे आपले बेसळ, रोप, रोजगार आणि सुतळी एवढ्यालाच पैसे गेलेले आपलं.
बर, म्हणजे नेमका खर्च किती झाला तुमचा आतापर्यंत
रोजगार खर्च म्हणजे बघा की एक एकराला कमीत कमी आतापर्यंत आपले 50 ते 60 हजार रुपये गेले एक एकरा.
एक एकरला? असं तुमचं 3 एकर प्लॉट आहे.
3 प्लॉट आहेत,
3 एकर प्लॉट म्हणलं तर तुमचं 1.25 लाखाच्या वरच आता खर्च झालेला आहे.
1.5 लाखापर्यंत गेलेला आहे. हो,
बरं, आता ही सुतळ्यांतर मित्रांनो इथं बघितलं, आता यांचे वर एक प्लॉट बांधायला चालू, तिकडे बी आपण जाऊ, चला जाऊया तिकडे. आता ही प्लॉट किती दिवसाचा?
या प्लॉटला आपलं बघा आता 15 दिवस झाले.
15 दिवस झाले.
हां
ह्याचं बी सेम तीच व्हरायटी आहे, अंतर हे ते सगळं सेम.
हां, सेम ते सगळं सेम, सगळं सेम.
तर आता ही प्लॉट तर झाला, ह्या प्लॉट नंतर आता ही म्हणजे 15 दिवसाचा प्लॉट आहे, असं अजून तुमचा पलीकडे एक प्लॉट आहे, ती बघू आपण.
हां,
तर मित्रांनो आता आपण ही सध्या यांचा दुसरा प्लॉट आहे, तिकडचा पहिला प्लॉट होता, ही दुसरा, आणि तिकडे पलीकडे तिसरा प्लॉट बघितला आपण. आता ह्याची स्टेज कोणती आहे नेमकी?
आता ह्या प्लॉटची स्टेज म्हणजे आता ही फ्लॉवरिंगमध्ये.
फ्लॉवरिंग म्हणजे सध्या म्हणजे आता याला कळ्या निघायला चालू आहे, कळ्या फुलं निघायला चालू आहे.
हां, कळी निघायला चालू आहे. हां
तर कळ्या फुलं निघण्याच्या टायमाला म्हणजे बांधणी किती वेळा ह्या दिवसात केली पाहिजे का, म्हणजे ह्या स्टेजला?
हां, फ्लॉवरिंगमध्येच बांधावं लागतं याला.
बरं, या बांधणीचं तुम्ही काय सांगाल अजून?
बांधणी म्हणजे आता त्या प्लॉटपेक्षा आपण ह्याची काठी जवळ दिली, कारण की आपली रनिंग जास्त आहे, जास्त आहे.
रनिंग म्हणजे अंतर जास्त आहे दोन्ही, अंतर जास्त असल्यामुळं काट्या खाली पडू नये म्हणून जवळजवळ केलेलं आहे आता.
हां, काठी जवळ दिली काठी. हां,
तर आता आपलं सगळं तर झालेलं आहे, पण उत्पन्न ह्यातून किती निघतं?
उत्पन्न म्हणजे आता टोमॅटोचं मार्केट 40-45 रुपये चालू आहे आता बाहेर.
सध्याचा दर चालू आहे.
हां, आणि आपल्याला जर 30 रुपयांनी जरी भेटला रेट तरी आपला प्लॉट प्रॉफिटमध्ये राहतं आहे आणि आपल्याला कमीत कमी 3-3.5 लाखापर्यंत राहते उत्पन्न भेटते.
उत्पन्न भेटतं. म्हणजे आता प्लॉट चालू झाल्यानंतर याला किती तोडे असतात?
जेवढं आपण प्लॉटला सांभाळेल म्हणजे तेवढं आपल्याला पुढं प्रॉफिट मिळत जाणार आहे.
हां, प्रॉफिट भेटत जाणार आहे, म्हणजे जास्त तोडे निघणार आहे.
हां, जास्त तोड निघत जाते.
तरी कमीत कमी किती तोडे निघतात त्याला?
कमीत कमी 10 ते 15पर्यंत निघू शकतात.
एका तोड्यामध्ये किती कॅरेट निघू शकतात एका एकरातून?
आता आपल्या 15 लाईन आहे त्या, एका लाईनला 10 जरी म्हणले तरी 150 कॅरेट निघू शकतात एका तोड्यात.
हां, एका तोड्यात. बरं, आणि त्या 150 ह्याच्यात म्हणलं तर तुम्ही म्हणल्याप्रमाणे 3 ते 3.5 लाख रुपये तुमचा निघू शकतो.
हां,
तर आता मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली तेवढं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.